इंडिया स्वागत आहे माजी उपनगराध्यक्ष अब्दुल बैशिक यांच्या माध्यमातून तामिळनाडू चेन्नई येथील मेळमर्तू येथील आदिशक्ती ओमशक्ती देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या स्वामीनगर शास्त्रन्द्र परिसरातील तामिळ तसेच दक्षिणात्य महिला तसेच पुरुष भक्तांसाठी महाभंडारा रोपी अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून स्वामीनगर शास्त्रीनगर परिसरातील तामिळनाडू चेन्नई येथील मेल येथील देवीचे प्रतिरूप असणाऱ्या मंदिरात विधिवत पूजा अर्चा तथा महाआरती संपन्न तसेच तामिळनाडू राज्यातील चेन्नई जवळील मेलमर्तू येथील देवीच्या यात्रेसाठी जाणाऱ्या तब्बल अडीचशे महिला पुरुष भक्तांना माजी उपनगराध्यक्ष अब्दुल यांच्या माध्यमातून ब्लँकेटचे वाटप करीत पुढील प्रवासासाठी शुभेच्छा बॉस्को संतोष गुप्ता फिरोज खान नागराज अखिलाश उरज अशा इतर अनेक कार्यकर्त्यांची विशेष उपस्थिती मंदिर प्रशासनाच्या माध्यमातून माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान तमिलनाडू चेन्नई ये थे मेल मरतो हे आदिशक्ती ओम शक्ती देवीचे मोठे जाजवले देवस्थान असून शास्त्रनगर स्वामीनगर परिसर असतील बहुसंख्य तामिळ भाषीय दक्षिणात्य महिला पुरुष भक्त सदर देवीचे भक्त असून स्वामीनगर शास्त्रनगर परिसरात सदर ओम शक्ती आदिशक्ती देवीला मानणारा मोठा भक्त परिवार आहे त्याच अनुषंगाने शास्त्रनगर स्वामीनगर परिसरात सदर देवीचे प्रति भव्य दिव्य असे मंदिर असून माजी उपनगराध्यक्ष अब्दुलबाई यांच्या माध्यमातून सदर मंदिरात ओम शक्ती आदिशक्ती देवीची महाआरती करण्यात आली माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या माध्यमातून स्वामीनगर शास्त्रीनगर परिसरातील सदर ओम शक्ती आदिशक्ती देवीच्या महाभक्तांसाठी महाभंडारोपी अन्नदान कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले तसेच जानेवारी महिन्यात तामिळनाडू चेन्नई स्थित मेलमर्तू येथील सदर ओम शक्ती आदिशक्ती देवीच्या सुरू असणाऱ्या महायात्रेअंतर्गत अनेक महिला तसेच पुरुष भावी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून उपवास ठेवतात सदर तामिळनाडू चेन्नई जवळील या आदिशक्ती ओमशक्ती मातेचे नवस घेणे दर्शन नवस फेडणे अशा धार्मिक विधी तथा अनुष्ठाना अंतर्गत स्वामीनगर शास्त्रज्ञ परिसरातील सदर ओम आदिशक्ती देवीचे भक्त परिवार सदर यात्रेमध्ये होतात माजी यांच्या मेन मारतू येथील आदिशक्ती ओम शक्ती देवीच्या प्रित्यर्थ महाभंडारूपी महा, महा अन्नदानाचे तसेच महाआरतीचे देखील आयोजन करण्यात आले होते माजी उपनगराध्यक्ष अब्दुल बशीक यांच्या माध्यमातून स्वामीनगर शास्त्रीनगर परिसरातील सदर ओम शक्ती आदिशक्ती मंदिरात महाआरती महाभिषेक अशा भीत अनेक धार्मिक अंतर्गत सोहळ्याला विशेष उपस्थिती लावत माजी उपनगराध्यक्ष अब्दुल बशेख यांच्या माध्यमातून सदर ओम शक्ती आदिशक्ती मंदिरात महाआरती देखील करण्यात आली Gracias. तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल यांच्या माध्यमातून तामिळनाडू चेन्नई स्थित मेलमर्तू येथे सुरू असणारे ओम शक्ती आदिशक्ती या महामातेच्या यात्रेअंतर्गत जाणाऱ्या तब्बल अडीचशे महिला तसेच पुरुष भक्तांना सदर यात्रे दरम्यान त्यांचे थंडीपासून संरक्षण व्हावे या हेतूने ब्लँकेटचे वाटप करण्यात आले तसेच त्यांना पुढील मंगलमय प्रवासाबाबत शुभेच्छा देखील देण्यात आल्या तसेच मंदिर प्रशासनाकडून माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान देखील करण्यात सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजना बॉस्को फिरोज खान उरज अगिलाश नागराज तसेच संतोष गुप्ता अशावेळी तर अनेक मान्यवरांनी विशेष परिश्रम घेतले ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज शाहनगर स्वामी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात साऊथ इंडिया म्हणजे तामिळ भाषेत म्हणतो भारतीय भाविक अशी लोकांची वस्ती आहे आणि इथंच हे आदिशक्ती ओमशक्ती देवीच्या जे काही भक्त आहे त्याच्यात प्रामुख्याने महिलावर फार मोठ्या प्रमाणे त्यांना मानतात आणि आदिशक्तीचा एक रूप म्हणून आहे तर ते यावर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी या वेळेला या तिकडे यात्रेला जातात तिकडे फार मोठी यात्रा असते त्यांचा उपवास असतो आणि लाल कलरचे तिकडे कपडे चालतात आहे त पुरुष महिला सर्व लाल कपडे घालतात पूर्ण वेळ उपवास ठेवतात हो आणि तिकडं आता यात्रेला जाणार आहे त्या सर्वांना सदिच्छा देण्यासाठी एक दिवसाचे त्यांचा आपण भोजन ठेवलं होतं इकडं आणि त्यांच्यासाठी कप आपले हे कंबल वाटतं त्या सर्वांना आपण सदिच्छा देतो नमस्कार मेरा नाम वॉस्को है ये हमारा एरिया की ओम शक्ति का बहुत बड़ा पूजा रहता है ये हर साल होता है इधर या के अपना तमिलनाडु चेन्नई में मेल मरवपुर बोल के एक मंदिर है तो बहुत जन इधर उसका उपवास पकड़ते उपवास पकड़ के मंदिर पे जाते हैं क्योंकि उनके जो भी मन्नत रहेगा वो मन्नत होता बोल के उसके तरफ से लोग जाके आते हैं आज हम लोग अब्दुल भाई की तरफ से वही ओम शक्ति को पूरा बहुत बड़ा भंडारा रखेगा कम से कम ढाई या दो जन हाय ले हैं मंदिर पे और उनके अब्दुल भाई के तरफ से उनको चद्दर भी दे रहे हैं उनके गाड़ी पे जाते मंदिर तरफ जाने तरफ उनको कुछ ठंडी का तकलीफ से उनको दे रहे हैं हम लोग